विट्यात येऊन हे नाही खाल्लं तर काय खाल्लं? विट्यात आल्यावर हे ट्राय केलंच पाहिजे. आज लई दिवसानं इट्याला आलो होतो. इट्यात येऊन गणेश पावभाजीला नाही गेलो तर कसं चालेल? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रियंका इंगळे ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण टेस्ट करणार आहे विट्यातली सगळ्यात बेस्ट पावभाजी म्हणजेच गणेश पावभाजी. सकाळ सकाळची वेळ होती. दादांचं पावभाजी बनवायचं काम तर चालूच होतं. हॉटेलमधली सगळ्यात बेस्ट गोष्ट म्हणजे तिथली स्वच्छता. ऑर्डर तर आपण आल्या आल्याच दिली होती. मग काय, दादांचा पावभाजी बनवताना एक लुक द्यावा म्हटलं तुम्हाला. 5 मिनिटात तर आपली ऑर्डर आपल्या टेबलला आली. पण आपण ऑर्डर केलेली चीज पावभाजी व व्हेज पुलाव बघूनच नुसतं तोंडाला पाणी सुटलं. मग काय, चीज पावभाजी टेस्ट करायला घेतली. खतरनाक की हो, क्वालिटीच की. आणि व्हेज पुलावची तर बातच वेगळी, एकदम झकास की. एवढं खाऊन पण मन भरलं नाही. मग काय, गणेश पावभाजीचा स्पेशल मसाले पाव ऑर्डर केला. मसाले पाव तर एकदम भन्नाटच होता. नरड्याला येऊस्तोवर खाऊन निघालो परतीच्या प्रवासाला घराकडं व.